स्टार्ट. सन्माननीय सहकारी सभासद बंधू भगिनींनो, आपल्या सहकारी साखर कारखाना सोलापूर लिमिटेड यांचा 25व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करताना मला आनंद होत आहे. पॅराग्राफ. आपल्या साखर कारखान्यांचा मार्च 2020 अखेरच्या वर्षाचा वार्षिक अहवाल आपणाकडे आहे, तो आपण वाचला असेलच असे मी आपल्या परवानगीने गृहीत धरून चालतो. तसेच वार्षिक अहवाल, ताळेबंद व नफा तोटा पत्रके संचालक मंडळाच्या वतीने आपणास सादर करताना मला आनंद होत आहे. पॅराग्राफ. आपणा सर्वांना कल्पना असेलच की हा साखर कारखाना सहकार तत्वावर लहानातल्या लहान शेतकऱ्याच्या हितासाठी स्थापन करण्यात आलेला आहे. तसेच समाजातील सर्व थरातील सामान्य माणसाचे जीवन सुजलाम सुफलाम व्हावे यासाठी आपल्या कारखान्याने प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. तसेच कारखान्या निरनिराळ्या माध्यमातून सर्व थरातील लोकांचे जीवन समृद्ध व्हावे, प्रगतशील व्हावे व कृषी औद्योगिक नवसमाज निर्माण व्हावा व सहकारी चळवळ भक्कम, शक्तिशाली व ग्रामीण जनतेच्या उन्नतीचे व दुर्बल घटकांच्या कल्याणाचे, समाज परिवर्तनाचे कार्य करण्यासाठी स्थापन झालेला आहे. पॅराग्राफ. भारताचे सर्वांचे लाडके नेते पंतप्रधान यांनी अल्पावधीतच सर्व थरातील जनतेच्या तसेच शेतकरी, मजूर वर्ग, कामगार वर्ग, भूमिहीन शेतकरी, मागासवर्गीय यांच्या आशा आकांक्षांची पूर्ती करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. तसेच महाराष्ट्रातील औद्योगिक, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक कार्याचे कार्यक्रमांना चालना दिली आहे.